नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी. तर आमच्या घरी एक नवा पाहुणा येणार आहे, त्याचीच तयारी चालू आहे. आणि इकडे बघा, सकाळी सकाळी मस्त चिमण्या चारा खायला येतात आमच्या खिडकीमध्ये. मी त्यांना सकाळी सकाळी चारा ठेवत असते. तर आजचा व्लॉग शेअर करणार आहे मी तुम्हाला. आज कुठलीही रेसिपी घेऊन आलेली नाही. तर आज या vlogsमध्ये मी शेअर करणार आहे आई म्हणजे काय असते किंवा ज्या लग्न झालेल्या मुली आहेत त्यांच्यासाठी आईची किती गरज असते. तर तुम्हाला मित्रांनो सांगते, आईची खूप गरज असते. ज्या मुलींना आई नाही आहे आता त्यांना खरंच त्यांचं तर मला अगोदर दुःख म्हणजे क्यू येते, पण आई असणं आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. कमीत कमी आपण आई होईपर्यंत तरी आपली आई असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना नाही आहे त्यांच्या खरंच मला भावना माझ्यापर्यंत पोहोचतात बरं का. आता ज्यांना आईबद्दलची माया आहे किंवा आहे त्यांनाच हा व्हिडिओ बघायला इंटरेस्ट येईल. ज्यांना आईबद्दल काही वाटत नाही त्यांना या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट नसणार आहे हे मला माहिती आहे. तर चला आज आईची माया सांगणार आहे आणि आईने मी आई होणार आहे म्हणून माझ्यासाठी काय काय पाठवून दिलंय, काय काय तयारी केली हे सगळं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यामागचंच आईचं प्रेम काय असतं मुलीबद्दलचं, बऱ्याच मुलींना याची जाणीव नसते. आई आपल्यासाठी काय करते काय देते हे बिलकुल त्यांना कळत नाही. पण ज्यांच्या आयुष्यात आई नाही आहे त्यांना खरंच खूप वाईट वाटत असेल. तर माझा 8वा महिना चालू आहे. आता डिलिव्हरीसाठी मला फक्त 1-1.5 महिना बाकी आहे, पण तिने बरीच काही तयारी केली. तिला वाटलं आपल्याला जायला वेळ आहे आणि मग परत काय काय न्यावं, काही गोष्टी विसरतात, मग शहरच्या ठिकाणी भेटत नाहीत किंवा मग इथे कुणाला मागता येत नाही. खेडेगावात कसं सगळं मिळतं, त्यामुळे मग तिने अगोदरच तयारी केली. तर आता तुम्हाला इथे बरंच काही साहित्य दिसत असेल. आता तिने का आणलं, कसं आणलं हे तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला इंटरेस्ट नसेल पण आईचं प्रेम त्यामागं काय असतं हे तुम्हाला मला सांगून द्यायचं. ज्या मुलींना आईचं काही वाटत नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा. चला व्हिडिओ न स्किप करता नक्की शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ छोटासा आहे बरं का, बघायला ज्यांना आवडेल त्यांनीच बघा. काही विचित्र कमेंट करू नका, मला आवडत नाहीत आणि मला धाप लागते, कारण या टायमिंगला धाप लागते बोलता वेळेस, तरीसुद्धा मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामध्ये आहे मोहरी, त्यानंतर हे आहेत बिबे. आता हे बिबे कशाला लागतात डिलिव्हरी झाल्यानंतर मला माहिती नाही, पण तिने हे सगळी तयारी केली. या आहेत शेपा. शेपा माहिती आहे मला, शेक घेण्यासाठी लागतात.
आणि बाळाला काजळसुद्धा यापासून बनवतात, त्यामुळे शेपा बेबे ती घेऊन आलेली. हा कढीपत्ता, लिंबू, अद्रक कुणीतरी शेजाऱ्यांनी किंवा चुलत्या मालत्यांनी जास्त दिली असेल, घरची असेल तर ती घेऊन आली आहे. लिंब कढीपत्ता घरी होता, आता तिला वाटलं भेटतो इथे, पण तिला वाटलं घरचं आहे. आता त्यामागचं आईचं प्रेम बघा बरं का प्रत्येक गोष्टीमध्ये. आता एवढ्या सगळ्या पिशव्यांमध्ये काय दिलंय तुम्हाला मी डिटेल सांगणार आहे, का दिलंय, कशासाठी दिलंय हे सुद्धा सांगणार आहे. हा आहे ड्रेस, तर माझ्या मुलाचा बर्थडे होता त्यासाठी भाऊजांनी आणून ठेवला होता. आई जातील आणि घेऊन जातील, पण तिला बोलवता नाही आलं मला. त्यानंतर हे आहेत नाट्या, म्हणजे नाटी आहे. तर तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरी झाल्यावर बाळासाठी मऊ असा कपडा लागतो, तो म्हणजे नाटीचा. चौघडीसुद्धा दिली, चौघडीसुद्धा खूप सुंदर दिली, खोलून नाही दाखवत, तुम्ही माझ्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बाळ झाल्यावर बघतालच. बॉक्समध्ये काय काय दिलं ते बघूया. तर सॉरी बरं का मित्रांनो, का तर मला थोडीशी धाप लागते, तुम्ही म्हणाल कसं बोलते, तर मला बोलता वेळेस धाप लागतेच बरं का आता सध्या तरी. तर यामध्ये आहेत शंकरपाळे, दसमी. तर शंकरपाळे मीच सांगितलं होतं, कारण माझ्याकडून काही नवं जुनं करण्यात येईना आणि मला खावेसे वाटत होते आणि मला हे शंकरपाळे चहात खायला खूप आवडतात, त्यामुळे ती घेऊन आली. या आहेत गव्हाच्या कुरडया, भरपूर तीळ घातलेले गव्हाची कुरडई, कच्चीच खायला खूप छान लागते. तिने बनवल्या होत्या, यावर्षी मी काही असं नवं जुनं बनवलं नाही, त्यामुळे तिला वाटलं घेऊन यावं. त्यानंतर हे आहेत पापड. तर पापड हे तिने काय केलं, गेल्या वेळेस पण आणले होते, पण तिला वाटलं कमी जर पडले तर एक्स्ट्राचे राहू द्यावं आणि मुलगा शाळेत जातो, भाजी कधी नाही बनवणं झाली तर त्याला पापडाची चटणी आवडते, त्यामुळं परत मग तिनं पाठवून दिले. त्यानंतर हे आहे घरचा रवा, घरगुती रवा. असं म्हणतात की घरगुती रवा खाल्ल्याने बाळाला छान बाळसं येतं. तर बघा आता म्हणजे बाळ ह्या घरचं, पण काळजी तिकडल्यांना, इकडल्यांना नसते बरं का एवढी काळजी. तर बऱ्याच मुलींना माहिती आहे कुणाला असते कुणाला नसते, हे सांगायची गरज नाही. त्यानंतर त्या कॅरीबॅगेमध्ये तिने पोह्याचे पापड दिले. चुलत्याची जवळच शेजारी मशीन आहे, तिने बनवून घेतले. आणि मी सुद्धा म्हणलं होतं आई मला काय कर पोह्याचे पापड आण, म्हटलं नंतर काही खायचं नाही, आत्ताच खायचे, खाऊन घ्यावं. ही आहे तुरीची घरची डाळ. आता ही घरची डाळ मला खूप आवडते, पॉलिशची डाळ मला खायला आवडत नाही, कारण फिक्का वरणासाठी घरची डाळ असणं खूप चांगलं असतं, चवदार लागतं. त्या यामध्ये आहेत शेंगदाणे. आता शेंगदाणे कुणी आणतं का, <laughs> पण तिनं आणली. तर हे सुद्धा आईचं प्रेम असतं, का आणले सांगते. तिने शेंगा घेतल्यात विकत, मग कधी काम नसलं तर फोडले असतील, तिला वाटलं लेकीकडे जायला घेऊन जावं. त्यानंतर हे आहे चारधामाला गेलेली होती ताई, तर तिकडचा बद्रीनाथचा काहीतरी शिक्का दिसतो देवाचा. आता त्याचं काय करतात मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर तिने माझ्यासाठी बांगड्या आणल्या होत्या, त्या बांगड्यासुद्धा आई घेऊन आली. तिच्या आईजवळ दिल्या असेल, कारण आई आणि बहीण एकाच गावात राहतात. भरपूर काही असं दिलं, कारण तिला वाटलं नंतर जर मी गेले तर माझ्या लक्षात राहणार नाही. तर बघा एवढं सगळं दिलंय, तर हे झालं आपल्या आईचं प्रेम. आता ज्यांना आई नाही त्यांच्या डोळ्यात अश्रू आले असतील. यामध्ये आहे लसण, तर घरी लसूण होता म्हणून थोडासा घेऊन आली. यामध्ये आहे हरभऱ्याची डाळ, गव्हाचं पीठसुद्धा आणलं तिने. तर मी म्हटलं गव्हाचं पीठ कशाला आणलं गं, म्हणे खूप छान दळण आलं तर पोळ्या छान यायला होत्या. तर मग 4-5 किलो घेऊन आले. आता आम्हाला तेच 15-20 दिवस आरामात जातं. त्यानंतर गव्हाची पिशवीसुद्धा घेऊन आली ती 20-30 किलो गहू घेऊन आली असेल. आता तुम्ही म्हणत असाल ही खूप धाप देते बोलता वेळेस, तर या टायमिंगला होतं. आता ज्या प्रेग्नंट आहेत त्यांना जाणीव असेल. तर एवढं सगळं आपली आई आपल्यासाठी करते, खरंच मुलींना जाणीव असावी. मला हा व्हिडिओ शूट केला आणि जेव्हा बोलत होते तेव्हा मला खरंच आईची जाणीव कळायला लागली. मला एखाद्या मुलीला जर आयुष्यात आई नसेल तिचं किती अवघड आहे, आणि त्यातली त्यात सासर घरचे दलिंदर असले तर मग खरंच खूप अवघड आहे त्या मुलीचं. तर आई आपल्यासाठी काय काय करते हे शब्दात सांगता येत नाही, उगाच म्हणत नाहीत. आईचं प्रेम हे महासागरा एवढं असतं, खरंच असतं. एखादी आई चिडचिड करते चांगल्यासाठी, पण ते सवयी लागतात बरं का मुलींना. आणि ज्या आईंच्या मुली म्हणजे ज्या मुलींच्या आई मुलींना काही चिडचिड वगैरे करत नाही, धाकात ठेवत नाहीत, त्या मुली बिघडतात हे 100% मला खात्री आहे. तर या ब्लॉग्समध्ये मला एवढंच सांगायचं होतं, आई म्हणजे काय असते, एका मुलीला आईची किती गरज असते, जेव्हा ती आई होणार असते त्यावेळेस तर खूप गरज असते बरं का. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा vlogs नक्की कमेंटमध्ये कळवा. ज्यांना नाही आवडला त्यांनीसुद्धा कमेंट करा, ज्यांना बघू वाटला त्यांनीसुद्धा कमेंट करा. काही लोक अर्ध्यातून जातात माहिती आहे, कारण अशा घरगुती गोष्टी बऱ्याच लोकांना आवडत नाहीत. पण मला या vlogsमध्ये फक्त एवढं शेअर करायचं होतं की आई म्हणजे काय असतं. तर चला, ज्यांना ज्यांना vlogs आवडला त्यांनी त्यांनीच लाईक करा, कमेंट करा आणि खरंच आईचं प्रेम हे जाणीव ठेवा आईच्या प्रेमाची. आपल्यासाठी आई असणं खूप महत्त्वाचं आहे लग्न झालेल्या मुलींसाठी तरी, आणि ती आई होईपर्यंत तरी. तर अशाच एखाद्या नवीन व्लॉगसोबत रेसिपीसोबत तुम्हाला परत भेटेल, कारण मला बोलायला खूप धाप लागते, बोलणं होत नाही सध्या काय की.
चढायला, उतरायला, चालायला धापच लागते. तर माझा आता 8वा महिना आहे, 1-1.5 महिना टाईम आहे डिलिव्हरीसाठी. तर बरीच मी तयारी केली आहे. आईसुद्धा अजून तिकडे तयारी करत आहे. आणि आई असली म्हणजे मला काही करायची गरज नाही, माझी आई सगळं काही करते माझ्यासाठी. तुमच्यासुद्धा आई करत असतील, पर आईची जाणीव ठेवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत आता तुम्हाला बाय बाय करते. आणि ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल मनातून त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. ज्यांनी नाही बघितला, ज्यांनी मध्ये मध्ये स्किप केला त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला माझे vlogs बघायला आवडतात की रेसिपी बघायला आवडतात, माझ्या रेसिपी कशा असतात नक्कीच कमेंट करत जा आवडल्यास. आणि हे बघा, खूप काही सामान दिलं तर त्या दिवशी खूप गर्दा झालता, तरी काही दाखवण्यात नाही आलेलं. तर असू द्या, फक्त आईची जाणीव ठेवा एवढंच मला यामध्ये सांगायचं होतं. आणि भेटूया परत एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत मित्रांनो आता बाय बाय, भेटूया बरं का.